चालकाचा भरधाव डंपरवरील ताबा सुटल्यानं चौकात थांबलेल्या दुचाकीस्वारास दिलेल्या धडकेत पती पत्नी जागीच ठार झाले. मारुती रामचंद्र महाजन वय 57 व सुगंधा मारुती महाजन वय 50 अशी मृतांची नावं आहेत. या भीषण अपघातात पती पत्नी डंपरखाली चिरडले गेले, तर रस्त्याकडेला असणारा विद्युत खांब मोडला. कोल्हापूर-रत्नागिरी महामार्गावर बोरपाडळे, तालुका पन्हाळा येथे सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम सुरू आहे. या महामार्गावर मालवाहतूक करणाऱ्या डंपरनं सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गजबजलेल्या चौकात रस्त्याकडेला उभ्या असलेल्या दुचाकीस्वाराला उडवलं. त्यानंतर वेगानं पुढं जात विद्युत खांबास धडक देऊन पुढे उभ्या असलेल्या कारला धडक दिली. कारमधील 5 जण एका हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी गेल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेत डंपरच्या धडकेत विद्युत खांब मोडून अंगावर पडल्यानं मृतदेह छिन्नविच्छिन्न झाले. डंपर चालक पसार. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मुख्य चौकात अपघात झाल्यानं एकच खळबळ उडाली. या अपघातात मारुती महाजन, सुगंधा महाजन हे जागीच ठार झालेत, तर चारचाकीमधील 5 जण रस्त्याकडेला गाडी लावून हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेल्यानं पुढील अनर्थ टळला, तर गाडीचं मोठं नुकसान झालं. अपघातानंतर डंपरचालक पळून गेला. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत विद्युत पुरवठा बंद करून विखुरलेल्या तारा दूर केल्या. शेतीकामासाठी आले होते गावी मृत दाम्पत्य मूळचं शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर जाधववाडी येथील असून गेल्या अनेक वर्षापासून ते इचलकरंजी येथे कामानिमित्त येत राहत होतं. गेल्या आठवड्यात शेतीकामानिमित्त ते गावी आलं होतं. काम आटोपून आज सकाळी ते इचलकरंजीस जात असताना ही दुर्घटना घडली. मोठा अनर्थ टळला. अपघात झालेल्या ठिकाणचा चौक नेहमी गजबजलेला असतो. वारणा कोडोलीकडे जाण्यासाठी सकाळी मोठी गर्दी असते. या ठिकाणी प्रवासी वाहतूक तसेच बस थांबा आहे. दररोजच्या तुलनेनं आज गर्दी कमी होती, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.